हरिद्वार येथे अरणच्या अवघड राहुल मुनी यांना महंत पद प्रदान. madha तालुक्यातील तीर्थक्षेत्र अरण येथील राहुलदादा अघोरी या नावाने परिचित असलेले अवघड राहुल मुनी यांना हरिद्वार येथे शनिवारी संपन्न झालेल्या कार्यक्रमात श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाणच्या वतीनं महंत हे पद प्रदान करण्यात आलं. श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाण आखाड्यामध्ये गोलासाहेब यांचे पूजन करून दीक्षा घेऊन महंत श्री महंत 108 मंडलेश्वर, 1008 महामंडलेश्वर यांच्या उपस्थित महंत श्रीराम नवमीदाजी यांच्या उपस्थितीत चादर तिलक भंडारा हा धार्मिक कार्यक्रम पार पडला. भंडारा या धार्मिक कार्यक्रमात उपस्थित साधू संतांचे आशीर्वाद प्राप्त करत साधू संतांच्या आशीर्वादात वस्त्रदान करून दक्षिणा देऊन राहुल मुनी यांना हे महंत पद देण्यात आलं आहे. राहुल मुनी हे श्री पंचायती आखाडा बडा उदासीन निर्वाणचे श्रीमान दिनेश मुनी महाराज यांचे शिष्य असून madha तालुक्यातील अरण येथे माता महाकाली शक्तिपीठ अंतर्गत महाकाली दरबार भरवत असतात. हरिद्वार येथे पार पडलेल्या या महंत पद सोहळ्याप्रसंगी श्री महंत 108 मंडलेश्वर 1008 महामंडलेश्वर तसेच अरण येथील रावसाहेब शिंदे, संतोष टेकाळे, शशिकांत यमगर, हर्षद मोकळे व महंत राहुल मुनी यांचा शिष्य परिवार या सोहळ्याप्रसंगी उपस्थित होता. राहुल मुनी महाराज यांच्या कार्याबाबत अरणची महाकाली या इंस्टाग्राम आयडीला फॉलो करा.